नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज एक आनंदाची बातमी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. एक अशी पोस्ट क्लास 2 ची सहाय्यक आयुक्त पदाची भरती या ठिकाणी आहे. आता यामध्ये फक्त एकच परीक्षा होणार आहे, कोणताही अनुभव नाही, त्यानंतर कोणतीही मुलाखत देखील असणार नाही, फक्त एकच परीक्षा आणि सिलेक्शन तुमचं फिक्स. त्यासाठी फक्त तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे. मग या पदाबद्दल संपूर्ण माहिती, या ॲडव्हर्टाइज बद्दल संपूर्ण माहिती या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या विद्यार्थी मित्राला पाठवायला विसरू नका. हे बघा काय डिटेलमध्ये आहे ते बघूया आपण. नवी मुंबई महानगरपालिकेची ही भरती आहे आणि यामध्ये गट ब मधील विविध संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवांनी भरतीसाठी ही जाहिरात या ठिकाणी आलेली आहे. उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. आता या ठिकाणी बघा कोणती कोणती पदे आहेत ते तुम्हाला या ठिकाणी डिटेल सांगतो. सहाय्यक आयुक्त गट ब बघा S16 ची वेतन श्रेणी आहे आणि 44,900 ते 1,42,400 पर्यंत तुम्हाला या ठिकाणी पगार भेटणार आहे. पद आहेत 5. आता पद जरी कमी असली तरी ही परीक्षा सरळ सेवेने घेऊ द्या किंवा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने घेऊ द्या. जर आयोगाने परीक्षा घेतली तर तुम्हाला प्री असेल, मेन्स असेल, मुलाखत असेल, तिथून पुढे तुमची निवड यादी लागणार आहे. पण ही जी काय प्रोसेस आहे यामध्ये अडखळण्यापेक्षा फक्त एकच परीक्षा या ठिकाणी होणार आहे. मग संख्या जरी कमी असली काय, जरी 5 असली तरी आयोगानेच भरली असती आणि सरळ सेवेने असती तरी सरळ सेवेने TCS ने घेतली असते. आता TCS ही परीक्षा घेण्याचे चान्सेस जास्त वाटत आहेत. त्यानंतर महापालिका उपसचिव S15 ची वेतन श्रेणी आहे, बघा एकच पद आहे. त्यानंतर सहाय्यक विधी अधिकारी एकच पद आहे, ठीक आहे, 15 ची वेतन श्रेणी, अशी 7 पदांसाठी ही भरती आहे. आता सगळ्यात महत्वाचं, हे ऑनलाईन पद्धतीने अर्ज तुमचे सुरू होत आहेत. 5 जानेवारी 2026 ला तुमचे ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचे आहेत. त्यानंतर लास्ट डेट आहे 4 फेब्रुवारी 2026 रात्री 12 पर्यंत, ठीक आहे. त्यानंतर परीक्षा शुल्क भरण्याची लास्ट डेट आहे 4 फेब्रुवारी आणि तुमचे जे काय प्रवेशपत्र आहेत ते परीक्षेच्या दिनांकाच्या 7 दिवस अगोदर या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होतील. ऑनलाईन परीक्षेचा दिनांक जो आहे तो नवी मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावरती तुम्हाला सांगितला जाणार आहे. आता त्यानंतर आपण पुढे बघूया आपल्याला काय व्हायचंय, सहाय्यक आयुक्त. मग आता फॉर्म भरायचा आहे, त्याकरता तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी ओपनसाठी 1000 रुपये शुल्क आहे आणि इतर घटकांसाठी प्रवर्गासाठी 900 रुपये शुल्क आहे. यामध्ये मग मागासवर्गीय, अनाथ, दिव्यांग, आर्थिक दुर्बल घटक हे सर्व येतात. लक्षात असू द्या, 1000 ओपन आणि इतर घटकासाठी 900 रुपये, ठीक आहे. परीक्षेचा दिनांक, वेळ, प्रवेशपत्र हे या ठिकाणी त्यांच्या वेबसाईटवरती तुम्हाला उपलब्ध. आता त्यांची वेबसाईट सुद्धा लक्षात ठेवा, www.nmmc.government.in या संकेतस्थळावरती तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर बघा सहाय्यक आयुक्तासाठी आपण जास्त फोकस करूया. एकूण जागा आहेत 5, त्यामध्ये या जागा या ठिकाणी ह्याच्या काय जागा आहे त्या कुणाला किती या ठिकाणी विभागून येत आहेत त्याबाबत आपण एक डिटेल या ठिकाणी बघूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, ही ज्या जागा आहेत ह्या जागा या ठिकाणी कुणाला किती जागा या ठिकाणी वाटून येत आहेत त्याबाबत एक डिटेल आपण पाहणार आहोत. यामध्ये अनुसूचित जातीसाठी एक जागा आहे सर्वसाधारणला, त्यानंतर विजासाठी एक जागा आहे, त्यानंतर इतर मागासवर्गीय ओबीसी साठी एक जागा आहे, त्यानंतर सामाजिक शैक्षणिक मागासवर्गीय यांच्यासाठी एक जागा आहे आणि ओपनसाठी एक जागा आहे. अशा 5 जागेचं वर्गीकरण आहे. आता विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, आता बघा ह्या ज्या प्रवर्गासाठी जागा आलेल्या आहेत मग ज्यांना नाहीत त्यांचं काय, तर ते सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरू शकतात, त्यांना ओपन मधून या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे. मग भज ब, भज क, भज ड, विमा प्र, त्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल हे सर्व ओपन मधून फॉर्म भरू शकतात, त्यांना काही अडचण नाही, फॉर्म भरण्यासाठी जागा आहे बघा, त्यामुळे तुम्ही फॉर्म भरू शकता. आता सगळ्यात महत्वाचं आहे अजून एक गोष्ट लक्षात घ्या, आता यासाठी जी काय अर्हता या ठिकाणी दिलेली आहे ती अर्हता बघा तुम्ही पाहून घ्या. मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पदवी आणि मराठी भाषेचं ज्ञान यापेक्षा वेगळं काही लागत नाही, फक्त दोनच गोष्टी, मराठी भाषेचे ज्ञान, आपली मातृभाषाच मराठी असल्यामुळे त्याला काहीच अडचण नाही. ग्रॅज्युएट कोणत्याही शाखेची पदवी चालणार आहे, त्यामुळे कोणताही विद्यार्थी ग्रॅज्युएट झालेला या ठिकाणी फॉर्म भरू शकतो. बघा यापेक्षा कोणतीही जास्त शैक्षणिक अर्हता या ठिकाणी दिलेली नाही. त्यानंतर महापालिका उपसचिवसाठी एकच जागा आहे, ती खुला प्रवर्गासाठी आहे. त्यानंतर बघूया आपण पुढे, त्यासाठी सुद्धा मान्यताप्राप्त विद्यापीठाची या ठिकाणी पदवी लागणार आहे. त्यानंतर सहाय्यक विधी याच्यासाठी मान्यताप्राप्त विधी शाखेची पदवी लागते, त्यासाठी एकच जागा आहे, ओपनसाठी आहे ती. त्यानंतर आता आपण बघूया आपल्याला जो काही फॉर्म भरायचा तो या ठिकाणी महापालिका कशासाठी फॉर्म भरायचा आपल्याला, सहाय्यक आयुक्त. आपण ही फोकस जास्त का करतोय, तर कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाचा या ठिकाणी कोणत्याही शाखेतील पदवी असणारा विद्यार्थी या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतोय, म्हणून आपण त्याला जास्त फोकस करूया. आता यामध्ये सुद्धा आपण बघा विद्यार्थी मित्रांनो की यामध्ये काय दिले त्यांनी की वयोमर्यादा कोणासाठी बघा, अराखीव खुला प्रवर्गासाठी 18 वर्षे, जास्तीत जास्त 38 वर्षे, मागास प्रवर्गासाठी कमीत कमी 18, जास्तीत जास्त 43 वर्षे वयोगटातला या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतो. आता या ठिकाणी परत खुला प्रवर्गातील मागासवर्गीय उमेदवारांसाठी 50 वर्षे मर्यादेपर्यंत आणि खुला प्रवर्गातील उमेदवारांसाठी 45 वर्षे मर्यादेपर्यंत या ठिकाणी शिथिलता देण्यात आलेली आहे. पण कुणासाठी, नवी मुंबई महानगरपालिकेच्या नियमित आस्थापनेवर कार्यरत असलेले या ठिकाणी त्यांना 50 वर्षापर्यंत या ठिकाणी शिथिलता देण्यात आलेली आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपण बघूया की किमान वयोमर्यादा 18 वर्ष, बघा किमान वयोमर्यादा या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे आणि ती वयोमर्यादा लक्षात घ्या, सगळ्या प्रवर्गासाठी किमान वयोमर्यादा 18 वर्ष सर्व उमेदवारांसाठी, किमान म्हणजे कमीत कमी 18. त्यानंतर खुला 38, मागासवर्गीय अनाथ 43, खेळाडू 43, माजी सैनिक जर असेल तर त्यांना 3 वर्षे या ठिकाणी शिथिलता दिली. त्यानंतर दिव्यांग 45, पदवीधर अंशकालीन 55, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त 45 अशी वयोमर्यादा या ठिकाणी देण्यात आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं वयोमर्यादा झाली. आता आपण बघूया निवड पद्धत कशा पद्धतीने असेल. निवड पद्धत जी आहे ती या ठिकाणी लक्षात घ्या, जर जाहिराती अनुसरून प्राप्त अर्जांची संख्या जर जास्त असेल, वाजवीपेक्षा जर जास्त संख्या ही जर जास्त प्रमाणात आलेली असेल तर अर्ज सादर केलेले सर्व पात्र उमेदवारांची परीक्षा घेणे जर सोयीस्कर नसेल, बघा जर परीक्षा घेणे या ठिकाणी जर सोयीस्कर नसेल त्यावेळेस अशी परिस्थिती उद्भवते, त्यावेळेस काय करायचंय की अर्ज सादर केलेल्या सर्व पात्र उमेदवारांच्या परीक्षा घेणे सोयीस्कर नसल्यास परीक्षेसाठी उमेदवारांची संख्या ही मर्यादित करण्याच्या दृष्टीने जाहिरात दिलेल्या शैक्षणिक अर्हता आणि अथवा अनुभव यापेक्षा जादा शैक्षणिक अर्हता, अनुभव किंवा अन्य योग्य निकष यांच्या आधारे निकष निश्चित करून अंतिम परीक्षा पात्र उमेदवारांची संख्या मर्यादित करणे, शॉर्ट लिस्टेड करायची. बघा लक्षात ठेवा. त्यामुळे याच्या अगोदर फक्त महानगर याला न्यायालयीन भरतीला ही गोष्ट केली होती. आता जर इथं या ठिकाणी जर जास्त अर्ज आले तर या ठिकाणी ही पद्धत वापरणार आहेत. मग याच्यासाठी चाळणी परीक्षा काय लावतील, हायर जास्त क्वालिफिकेशन ज्यांचं आहे त्यांचेच फॉर्म स्वीकारले जातील. कमी असेल किंवा फॉर्म भरताना तुमची जर एखादी चूक असेल ती चुकीमधून त्या चुकीसाठी तुम्हाला या ठिकाणी त्या भरतीमधून बाद करण्यात येईल. म्हणजे अशा पद्धतीने नियम लावतील आणि शॉर्ट लिस्टेड म्हणजे अर्ज संख्या जशी चुकीला माफी नाही असं आपण जसं म्हणतो तसं जर तुम्ही फॉर्म भरताना काय चूक असेल, एखादा डॉक्युमेंट कमी असेल, एखादी तुमची शैक्षणिक अर्हता जर या ठिकाणी जर नसेल, अजून जर कंप्लीट होणार असेल पदवी, तर अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी त्या भरती प्रक्रियेतून बाद केलं जाईल आणि ठराविकच अर्ज या ठिकाणी स्वीकारले जातील. अशा पद्धतीने ही सगळ्यात महत्त्वाची अट आहे, त्यामुळे फॉर्म भरत असताना काळजीपूर्वक फॉर्म भरा. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो सामान्यीकरण प्रक्रिया या ठिकाणी तुमची होणार आहे. यामध्ये जर समजा एकाच दिवशी एकापेक्षा जास्त सत्रामध्ये जर अनेक दिवसात किंवा एकापेक्षा जास्त सत्रामध्ये जर परीक्षा घ्यावी लागली तर प्रथमचा जो काय प्रथम दिवस ते अंतिम दिवस म्हणजे पहिला दिवस आणि शेवटचा दिवस यामध्ये सामान्यकरण प्रक्रिया म्हणजे नॉर्मलायझेशन मेथड या ठिकाणी तुमची वापरली जाणार आहे. त्यानंतर बघा group wise time setter या ठिकाणी तुम्हाला परीक्षेमध्ये ग्रुप लेवल पद्धत या ठिकाणी परीक्षेमध्ये वापरली जाईल, ते पण लक्षात ठेवा. ग्रुप लेवल पद्धत काय आहे ती या अगोदर व्हिडिओमध्ये खूप वेळा सांगितलेली आहे, ते तुम्ही पाहून घ्या. ठीक आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो अशा पद्धतीने तुमची परीक्षा या ठिकाणी होणार आहे आणि अजून जो काय परीक्षेचा अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम या ठिकाणी जाहीर केलेला नाही, तो यथावकाश ज्यावेळेस जाहीर होईल त्यावेळेस आम्ही तातडीने तुमच्यासाठी तो अभ्यासक्रमावरील व्हिडिओ देखील या ठिकाणी घेऊन येणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो आता बघा यासाठी एक तर गोष्ट तुम्ही कन्फर्म असू द्या की मराठी, इंग्रजी, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान, बघा हे चार गोष्टी सर्रास या ठिकाणी कोणत्याही परीक्षेला विचारतात, त्यामुळे तो अभ्यासक्रम तर फिक्स असणार आहे. त्याच्यामध्ये जर अजून त्यांनी काय जास्त डाटा जर त्यांनी ऍड केला तर त्या ठिकाणी आपण तो अभ्यासक्रम या ठिकाणी स्पेशल व्हिडिओ त्याच्याबद्दल या ठिकाणी बनवून घेऊ आणि तुमच्यापर्यंत पोहोचू. विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, एकच परीक्षा आहे, कोणतीही मुलाखत नाही, कोणताही अनुभव नाही. फॉर्म भरा, अभ्यास करा. जर तुमचं लक लागलं तर तुम्ही कोण होणार, डायरेक्ट सहाय्यक आयुक्त त्यामध्ये सुद्धा सगळ्यात महत्त्वाचं अजून एक गोष्ट सांगतो, याची वेटिंग लिस्ट 2 वर्षापर्यंत चालणार आहे. जर आता इथून पुढे समजा त्याच्यामध्ये जर कोणी लागलेच, सिलेक्शन झालं, त्यांचे जर परत राज्यसेवेमधून जर निवड झाली तर त्यामध्ये त्या ठिकाणी वेटिंग लिस्टवरती तुमचं त्यानंतर काम होऊ शकतं. कारण वेटिंग लिस्टचा जो नवीन GR आलाय त्याप्रमाणे 2 वर्ष वेटिंग लिस्ट या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे कधीही तुम्ही सहाय्यक आयुक्त पदावरती तुमची नेमणूक होऊ शकते. कुणाचं नशीब कुठं उजेडेल हे आपल्याला सांगता येत नाही, त्यासाठी कर्म आपलं चांगलं ठेवावं. त्यामुळं जिथं उजेडन तिथं उजेडन, अभ्यास करणं, कष्ट करणं, प्रामाणिकपणे आपण ठरवलेल्या ध्येयाला या ठिकाणी किती प्रामाणिकपणे आपण त्या ठिकाणी त्याचा पाठलाग करतोय यावरती तुमचं यश या ठिकाणी अवलंबून असणार आहे. फॉर्म भरा, यशस्वी व्हा, त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.